नमस्कार. लावण्या खूपच चिडचिड करत असते. ती ईश्वरीला म्हणत असते, ईश्वरी माझं बोलणं अजून संपलं नाही, तू इथून जाण्याचा प्रयत्नच कसा काय करतेस? तेव्हा ईश्वरी म्हणते, लावण्या मॅडम मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. त्यावेळेला लावण्या ईश्वरीचा हात मुरगळते आणि बोलते, जसं तुला अर्णवच्या ऑफिसमधून बाहेर काढलं ना तसंच या घरातून सुद्धा तुला फरफटत घराबाहेर काढेल. एक गोष्ट लक्षात ठेव ईश्वरी, माझ्या नादाला लागण्याचा प्रयत्नसुद्धा करू नकोस. मी जे काही या घरात करते त्याच्या मध्ये मध्ये यायचा प्रयत्न करायचा नाही. तेव्हा लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, हो का? तुम्ही या घरातल्या लोकांचा जर का अपमान करणार असाल, या घरातल्या लोकांशी जर का विचित्र वागणार असाल तर मला सुद्धा तुम्हाला उत्तर द्यावंच लागणार. काय आहे ना, तुम्ही कितीही प्रयत्न करा तरीसुद्धा मी तुम्हाला माफ नाही करू शकत. एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही कितीही काही झालं तरी या घरातल्यांची मनं नाही जिंकू शकत. तेव्हा मात्र लावण्याला हात खूपच राग येतो आणि लावण्या ईश्वरीवरती हात उचलते. तेवढ्यात तिथे अंजली येते आणि लावण्याचा हात धरत तिचा हात मुरगळत म्हणते, लावण्या लायकीत राहायचं. एक गोष्ट लक्षात ठेव लावण्या, या घरात तुला आजीने आणलंय म्हणून आम्ही सगळेजण तुला सहन करतोय, पण जर का तू जरा तरी तोंडातून आवाज काढलास किंवा ईश्वरीवरती हात उचलण्याचा प्रयत्न जरी केलास तरी सुद्धा तुला बाहेरचा रस्ता दाखवायला मला वेळ लागणार नाही. तेव्हा मात्र लावण्या बोलते, अंजली ताई तुम्ही असं काय करताय? तेव्हा लगेच अंजली बोलते, एक मिनिट, मी तुझी ताई कधीपासून झाली? तू मला अंजली मॅडम बोलायचं. तेव्हा मात्र लावण्या बोलते, सॉरी. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, ताई जाऊ देत ना, कशाला उगाच नसत्या गोष्टी लागताय, आणि तसंही आपल्यासाठी ही गोष्ट महत्त्वाची नाही, त्यामुळे प्लीज तुम्ही या गोष्टीकडे लक्ष देऊ नका. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, जाऊ देत ना ताई, सोडा ना, नका उगाच नाद करू. आणि तसंही एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा आपल्याला या मुलीचा नाद करायचाच नाही आहे. आपल्याला फक्त आणि फक्त आपला विचार करायचा आहे, बाकी काही नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, पुरे झालं, खरं सांगायचं तर तुझा हा मोठेपणाच नडतो. ईश्वरी अगं हिला जशास तसं उत्तर दे ना गं बाई. जर का तू हिला जशास तसं उत्तर दिलंस तर कदाचित सर्वच गोष्टी व्यवस्थित होतील, पण तू मात्र ऐकतच नाहीस, तू स्वतःचं तेच खरं करतेस. अगं जरा तरी विचार करून वाग. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, कसला विचार करू आणि कुणासाठी? मुळात मला विचार करायचाच नाही आहे. माझं काम काय आहे तर या घरातल्या लोकांना एकदम आनंदी ठेवायचं, आजीची काळजी घ्यायची एवढंच ना. मग ज्या गोष्टीत माझं काम आहे त्या गोष्टीचाच विचार मी करणार. नको त्या गोष्टीचा विचार करायचा प्रश्नच नाही आणि मला तर गरजच वाटत नाही. खरं सांगायचं तर मला या गोष्टीविषयी खूप त्रास होतोय, त्रास. आणि लवकरात लवकर सगळं काही मला नीट करायचंच आहे आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. लावण्याला अंजली बोलते, एकच गोष्ट शेवटची सांगते लावण्या, उगाच नको त्या गोष्टीमध्ये पडू नकोस आणि जर का तू नको त्या गोष्टीमध्ये पडलीस तर मात्र तुला कोणीच माफ करणार नाही आणि उगाचच उगाचच नको ते होऊन बसेल. तेवढ्यात मात्र ईश्वरी लावण्याला बोलते, बघितलं लावण्या मॅडम, तुम्ही माझ्यावरती नुसता हात उचललात तर अंजलीताई एवढ्या भडकल्या, मग विचार करा जर का अर्णव सरांनी किंवा आजीने हे बघितलं असतं तर तुमचं काय झालं असतं ते. कारण कितीही काही झालं तरी अर्णव सर चुकीला माफ करत नाहीत आणि चुकीला पाठीशी घालत नाहीत. हे ऐकून मात्र मोठ्यानी लावण्या बोलते, ईश्वरी नीट लायकीत राहायचं. त्यावेळेला अंजली बोलते, लायकीत तू राहायचंस, तिला लायकीत राहण्याचा प्रश्नच येत नाही. मुळात ती तिची लायकी विसरून कधीच वागत नाही, पण तू मात्र तुझी लायकी विसरलेस. तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. प्लीज हे सर्व थांबव, कारण तुझ्या या सर्व गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय आणि मला तरी तुझ्या या सर्व गोष्टी आता पटतच नाही आहेत. काय करावं तेच कळत नाही, पण मी शांत बसणार नाही, एकेकाला योग्य ती लायकी दाखवेनच. तेव्हा लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे झालं, काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत. त्यावेळेला मात्र लावण्या बोलते, अंजलीताई चला तुम्ही नका नको त्या गोष्टींमध्ये लक्ष देऊ. तेव्हा लगेच अंजली बोलते, ईश्वरी खरं सांगू का, मला आता या सर्व गोष्टीचा त्रास होतोय. खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेव ईश्वरी, मी तुझ्या सोबत आहे, तुला कोणीही काही करू शकत नाही ईश्वरी. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, मला माहिती आहे, पण खरं सांगायचं तर आजीसुद्धा मला यांच्याच पाठीपाठी करायला सांगतात. मलाच कळत नाही आजींचं नक्की काय चालू आहे ते.
पण खरं सांगायचं तर मी आजींसाठी काहीही करायला तयार आहे. त्यावेळेला लगेच अंजली स्वतःशीच बोलते, आजी तू चुकतेस, तू ईश्वरीशी खूप चुकीचं वागतेस आजी, तुला असं वागायला नकोय, पण काय करू, कसं समजावू तेच मला कळत नाही. आजी हे सर्व थांबव, जेणेकरून या सर्व गोष्टी क्लिअर होतील आणि लवकरात लवकर सगळं काही नीट होईल. तेव्हा लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, अंजलीताई काय झालंय, कसला विचार करताय तुम्ही? अंजलीताई प्लीज सांगा ना. त्यावेळेला अंजली बोलते, काही नाही, मी कसलाच विचार करत नाहीये. खरं सांगायचं तर मला कसलाच विचार करायची इच्छासुद्धा नाही. आता तर मला लवकरात लवकर काहीतरी निर्णय घ्यावाच लागणार, त्याशिवाय कोणीही माझा विचार करणार नाही. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते आणि ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे झालं, खरं तर मला आता खूपच चुकीचं वाटतंय सर्व आणि मला लवकरात लवकर काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे. त्यावेळेला मात्र ईश्वरी खूपच चिडचिड करत असते आणि ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे, आता काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही, आणि काही झालं तरीसुद्धा मी गप्प बसूच शकत नाही. त्यावेळेला ईश्वरी मात्र खूपच शांत असते आणि मोठ्याने बोलते, आता मला लवकरात लवकर काहीतरी नीट विचार करावाच लागणार. आणि त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं, अंजली आजीजवळ जाते आणि अंजली आजीला म्हणते, आजी थांबव हे सर्व, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच आजी बोलते, नाही तू शांत बस, तुला या गोष्टीमध्ये पडायची गरजच नाही. तेव्हा मात्र अंजली खूपच शांत होते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अंजलीने लावण्याला तर गप्प केलं पण आजीची चूक आजीला दाखवून देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.